तर आज आम्ही आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील समरभूमी उंबरखिंड या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत उंबरखिंड या ठिकाणी जाण्याकरिता. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात उंबरखिंड हे ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. येथे 2 फेब्रुवारी 1661 रोजी लढाई झाली होती. करतलब खान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात घनघोर युद्ध झालं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ही लढाई जिंकली होती. तर अशा ठिकाणी आम्ही जाण्याकरिता निघालो आहोत. आज 2 फेब्रुवारी तारीख आहे आणि उंबरखिंड विजयी सोहळ्याचा आजचा हा 364वा विजयी दिन आहे. तर तिथे साजरा करण्यात येतो विजय दिन. लोणावळा येथील एक शिवप्रेमी संघटना आहे, यांच्या मार्फत हा आजचा विजय दिन तेथे उंबरखिंड येथे साजरा करण्यात येतो. तर आता पार्थ आणि मी निघालो आहोत तिथे जाण्याकरिता. तर आम्ही रोहाच्या पुढे आलेलो आहोत, वाकणच्या जवळ आलो आहोत. इकडं रेल्वेचं पूल आहे, त्यावर उभे आहोत आता. या बाजूला फाटक आहे रेल्वेचा, या बाजूला आम्हाला जायचं आहे वाकणकडे. जवळ आलं वाकण, 3 किलोमीटर वाकण आहे. चला तिथे वाकणला जाऊया, मग वाकण मार्गे पुढे पाली मार्गे उंबरखिंड येथे जाऊया. तर बघा मित्रांनो, आता पाली खोपोली रोडवरील उंबरखिंडला जाणाऱ्या फाट्याजवळ आम्ही आलो आहोत. इकडं पाली आहे आणि इथं रस्ता आहे आतमध्ये. उंबरखिंड बोर्ड दाखवलं आहे 4 किलोमीटर. इथे सगळं आज कार्यक्रम असल्यामुळे इथे सर्व सगळीकडे भगवे झेंडे लावलेले आहेत. इथून आतमध्ये 4 किलोमीटरवर उंबरखिंड आहे. तर जायचं आहे आपल्याला तिकडे चावणी गावाजवळ उंबरखिंडीत. चला जाऊया आतमध्ये. आता आम्ही उंबरखिंडीतील गाड्या पार्किंगच्या ठिकाणी आलो. तिकडे आमची गाडी पार्क केली आहे. इकडे बघा, एक बोर्ड देखील आहे, समरभूमी उंबरखिंडीची माहिती देणारा बोर्ड आहे. समोर रस्ता गेला आहे चावणी गावामध्ये. या बाजूने पाली खोपोली रस्त्यावरून आपण आलो आणि इकडे आता आपल्या पुढे जायचं आहे. समोर एक कमान लावलेलं आहे, हे बघा एक कमान आहे आणि या कमानीतून आता आतमध्ये प्रवेश करून आपल्याला विजयस्तंभाच्या दिशेने जायचं आहे. समरभूमी उंबरखिंडीतील विजयस्तंभाकडे आम्ही चाललो आहोत आता. आणि विजयस्तंभाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघा असं सुंदर भगवं कापड लावलेलं आहे. त्यामुळे आजच्या विजय दिनाची चांगली वातावरण निर्मिती तयार झालेली आहे इकडे. तर बघा मित्रांनो, आता समरभूमी उंबरखिंड या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, पोचलो आहोत. इकडे बघा समोर स्मारक दिसत आहे उंबरखिंडीतलं विजय स्तंभ. आणि इथे कार्यक्रम चालू आहे, सर्व माणसं देखील आहेत भरपूरशी कार्यक्रम असल्यामुळे. आजच्या विजय दिनाच्या निमित्ताने इथे ध्वजवंदन देखील करण्यात आले आहे. इकडे बघा ध्वजस्तंभावर भगवा ध्वज लावण्यात आलेला आहे. चला आता जाऊया आपण तिकडे पुढे. हा परिसर बघा, ही आंबा नदी आहे. आंबा नदी इथून वाहते. आता उन्हाळा असल्यामुळे पाणी नाही यायला, पण पावसाळ्यात ही तुडुंब भरून वाहत असेल नदी. आणि त्याच बाजूला स्मारक आहे विजयस्तंभ. इकडे पुढे मग ही नदी पाली मार्गे नागोठणा त्या बाजूला पुढे जाते. सगळी पाणी सोय केलेली आहे व्यवस्थित. शिवदुर्ग मित्रमंडळ लोणावळा यांच्या वतीने हा कार्यक्रम साजरा होतो. तर चला जाऊया पुढे. आणि हेच आहे ऐतिहासिक समरभूमी उंबरखिंड येथील विजयस्तंभ. चला तर आता आपण या विजयस्तंभाला एक प्रदक्षिणा मारूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, हा आहे समरभूमी उंबरखिंडीचा परिसर. हे आंबा नदीचं पात्र आहे आणि समोर बघा उंच उंच डोंगर रांगा आहेत आणि याच डोंगर रांगाच्या पलीकडील बाजूने मुघल सरदार कारतलब खान आपल्या 30,000 सैन्यासह कोकण प्रांतावर स्वारी करण्याकरिता आला होता आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व नेताजी पालकर यांनी केवळ 1000 मावळ्यांच्या साथीने मुघल सैन्याला सळो की पळो करून सोडले आणि येथे झालेल्या घनघोर युद्धात ऐतिहासिक विजय मिळविला. आणि या विजयाचं प्रतीक म्हणून सन 2001 सालापासून दरवर्षी शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा येथील स्थानिक ग्रामपंचायत जी आहे चावणी ग्रामपंचायत व खालापूर पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा विजय उत्सव, विजय दिन दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच सन 2007 साली अंबा नदीच्या किनाऱ्यावर हा सुंदर असा विजयस्तंभ येथे बांधण्यात आला व त्याचे लोकार्पण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे व उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत येथे करण्यात आले.
तेव्हा मित्रांनो, या बाजूने आम्ही आलो. हा इथे विजयस्तंभ आहे आणि त्याच्याच मागच्या बाजूला एक कार्यक्रम चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनेक लढाया लढल्या गेल्या. त्यातील 27 लढायांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रत्यक्ष सहभागी झाले होते आणि त्यातीलच एक लढाई म्हणजे ही उंबरखिंडीची लढाई. त्यामुळे या लढाईतील विजयाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे इतिहासामध्ये.
तर मित्रांनो, आता उंबरखिंड येथील कार्यक्रम आटोपलेला आहे.
आम्हाला येथे येण्यास उशीर झाल्यामुळे सर्वच कार्यक्रम आम्हाला पाहता आले नाहीत, परंतु येथे भरपूर गाणी, पोवाडे व व्याख्यान देखील सादर करण्यात आले.
आणि जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही पण डबा आणलेला सोबत, पुलाव डबा खाल्लेला आहे आणि आता पुन्हा घरी जाण्याकरता निघत होता मी. सर्व माणसं एक एक करून आता चाललेले आहेत. गर्दी कमी व्हायला लागली आहे आता. तर चला, अजून घरी पोचायला 2.5-3 तास लागतील आम्हाला इथून. तर पटापट निघूया आता. 2:30 वाजून गेल्यात. 5:30, 5, 5:30पर्यंत आम्ही घरी पोचू, 5:30, 5:45पर्यंत. तर हा व्हिडिओ देखील आता आपण इथे संपवूया. आवडतं नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.